मित्रांनो, जेव्हा मी लहान होतो तेव्हा मला सांगितलं गेलं की मेहनत करा, पैसा आपोआप येईल. पण मोठं झाल्यावर मी पाहिलं, सर्वात जास्त मेहनत करणारे लोक नेहमी तंगीत आणि जे फार मेहनत करत नाहीत ते श्रीमंत होतात. हे अन्याय वाटतं कदाचित, पण खरं सत्य आहे. श्रीमंती डोळ्याने दिसत नाही, मेंदूने निर्माण होते. संधी कधीही दिसत नाही, ते शांतपणे आपल्या डोळ्यासमोर निघून जातात. कारण आपली नजर फक्त पाहण्यासाठी शिकवली जाते, अनुभवण्यासाठी नाही. म्हणूनच बहुतेक लोक आयुष्यभर संधी शोधत राहतात, पण मिळत नाही. माझ्या रिच डॅडने एक एकदा सांगितलं, संधी पाहायची असेल तर डोळे बंद कर, मेंदू उघड. तेव्हा कोडं वाटतं, पण आज जेव्हा लोक मला नशीबवान म्हणतात तेव्हा मी जाणतो, हे नशीब नशीब नाही, विचार करण्याची पद्धत आहे. समाज शिकवतो, नोकरी शोध, मेहनत कर, पुढे जा. पण सर्वात जलद पुढे गेले ज्यांनी संधी निर्माण केल्या. माझ्या रिच डॅडने एकदा सांगितलं, संधी पाहायची असेल तर डोळे बंद कर, मेंदू उघड. तेव्हा कोडं वाटलं, पण आज जेव्हा लोक मला नशीबवान म्हणतात तेव्हा मी जाणतो, हे नशीब नशीब नाही, विचार करण्याची पद्धत आहे. समाज शिकवतो, नोकरी शोध, मेहनत कर, पुढे जा. पण जे सर्वात जलद पुढे गेले त्यांनी संधी निर्माण केल्या, विकत घेतल्या किंवा ओळखल्या. जेव्हा बाकीचे भय भयान जगत होते, जेव्हा सर्वजण म्हणतात मार्केट वाईट आहे, काही करू नका, तेव्हाच खरे खेळाडू चाल करतात. साधा माणूस संधी तेव्हा पाहतो जेव्हा ती निघून गेली असते. श्रीमंत माणूस तेव्हा पकडतो जेव्हा बाकीचे पाहतही नसतात. मी अनेक टॉपर पाहिले, आज ते नोकरीत, ई एम आयमध्ये, शर्यतीत अडकलेले. काही फेलियर आज मोठे व्यवसाय चालवतात, गुंतवणूक करतात, आर्थिक स्वातंत्र्य जगतात. का? स्मार्ट असणं, फायनान्शियल स्मार्ट असणं. स्मार्ट माणूस समस्या सोडवतो, फायनान्शियली स्मार्ट माणूस संधी निर्माण करतो. शाळा शिकवते कंपनीत काम कसं करायचं, फायनान्शियल एज्युकेशन शिकवतं कंपनी कशी बनवायची. डिग्री नोकरी मिळवते, फायनान्शियल एज्युकेशन स्वातंत्र्य देते. फक्त नॉलेज पुरेसं आहे का? नाही. माहिती सर्वांकडे आहे, मोबाईल, इंटरनेट, यूट्यूब. पण इमॅजिनेशन संपत्ती निर्माण होते. मी एका प्रॉपर्टी डीलमध्ये लोक म्हणाले, ही जागा वाया. मी पाहिलं, शाळा, भाड्याची इमारत, कॅश फ्लो. सर्वांनी तेच पाहिलं. फरक? मी कल्पनेनं संधीत बदललं. खुर्ची, घर, फोन कुणाच्या तरी कल्पनेपासून सुरू झालं. बिल गेट्सने कोडिंगपूर्वी विचार केला, एलन मस्कने रॉकेट लॉन्चपूर्वी कल्पनेत उडवलं. तुमची कल्पना जिवंत करा, भयापलीकडेही पहा. माहिती सामान्य, इमॅजिनेशन फक्त विश्वास ठेवणाऱ्यांना मिळतं. पैसा कुठून येतो? नाही बँक अकाउंटमधून अकाउंट पैसा कुठून येतो? नाही बँक अकाउंटमधून. पैसा डीलमधून बनतो. रिच डॅड श्रीमंत लोक पैसा व्यवसायातून नव्हे, डील्समधून बनवतात. जमीन, कंपनी, आयडिया, गुंतवणूक. एक छोटीशी डील आयुष्य बदलते. नोकरी सुरक्षेचे भ्रम, डील्स श्रीमंतीचा मार्ग. डीलसाठी काय हवं? नाही भांडवल, नाही ऑफिस, योग्य माहिती प्लस योग्य वेळ प्लस योग्य माणूस. मी एका प्रॉपर्टी डीलमध्ये सरकारचा रस्ता, शाळेचा प्लॅन ऐकलं, वृत्तपत्रात नव्हता. ती माझी पहिली कॅश फ्लो डील बनली. माहिती मेंदू, मेंदू मेंदू बंदूक. ट्रिगर ओढण्याची हिंमत हवी. अडथळा कुठे? बाहेर नाही, आत, तुमच्या विचारात. मी करू शकत नाही हे माझ्यासाठी नाही, ही साखळी. रिच डॅड तुमच्या मर्यादा तिथेच आहेत जिथे तुमचा मेंदू त्या मान्य करतो. माइंडसेट बदलला की स्वप्न वास्तवात येतात. फक्त विचार पुरेसे का? नाही, कृती हवी. योजना बनवणारे थांबतात, धोका घेणारे पुढे जातात. माझी पहिली डील फेल झाली. नुकसान, हसणं, पण त्या चुकीचा धडा पुस्तकात नव्हता. तयारी शंभर टक्के कधीच नसती, ती रस्त्यात होते. संकट संकट म्हणजेच संधी. दोन हजार आठच्या मंदीत लोक घाबरले, काहींनी स्वस्त प्रॉपर्टी घेतली. जेव्हा सर्वजण पळतात, थांबून पहा. जेव्हा घाबरतात, पुढे जा. योग्य वेळ कुण्या दिसण्याची नाही, एक निर्णय आहे. एक मुलगा आयडिया घेऊन आला, थोडं शिकतो, मग वर्षानंतर तो आयडिया दुसऱ्याची कंपनी बनला. आयुष्याची शाळा नाही, आधी परीक्षा मग धडा. आज काय करावं? डोळे बंद करा, मेंदू उघडा, फायनान्शियल भाषा शिका. ॲसेट, लायबिलिटी, टॅक्स, डेट. कल्पना जिवंत करा, डील शोधा, भय ओळखा, संधी बदला. आज पहिलं पाऊल उचला. श्रीमंताने विचारले नाही, चालण्याने येते. पडणे, उठणे, पुन्हा चालणे. थांबू नका, योग्य वेळ आताच आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.